नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, तेणे उपकारे काय आभारैला, वधितया ते. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक सदतीस. मी म्हणजे पार्थ किंवा अर्जुन हा द्रोणाचार्यांनी तयार केलेला त्यांचा चेला आहे. त्यांनीच मला धनुर्विद्या शिकवली. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी चांगलं शरसंधान करू लागलो. त्यांनी माझ्यावर हे जे मोठे उपकार केले आहेत त्या उपकारांचं माझ्या मनावर मोठं ओझं आहे. त्या त्यांच्या कृपेमुळे मी दडपून गेलो आहे. अशा स्थितीत द्रोणाचार्य हे शत्रू पक्षात उभे असले तरी मी त्यांचा वध करावा का? द्रोणाचार्यांवर बाण रोखण्याची कल्पना तरी मी कशी करावी? अर्जुनाचं मनोगत या ओवीत अशा रीतीने व्यक्त झालं आहे. आपलं मत अर्जुनानं आणखी स्पष्ट केलं. तो म्हणाला, देवा ऐका, खरं तर ही लढाई नव्हेच, हा मोठाच अपराध आहे. वडीलधाऱ्या मंडळींना मारण्याचं पाप आमच्यावर येऊन पडलं आहे. पहा बरं, आई वडिलांची सेवा करावी, त्यांना आनंद द्यावा आणि पुढे आपल्याच हाताने त्यांचा वध कसा बरं करावा? देवा, संत सज्जनांना नमस्कार करावा, त्यांचे पाय वंदावेत, पण हे टाकून आपण आपल्याच तोंडानं त्यांची निंदा नालस्ती कशी करावी? इथं सुद्धा तसाच प्रकार आहे. आमचे भाऊबंद आणि गुरुजन आम्हाला आदरणीय आहेत. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य अशा सर्वांचा मी कितीतरी ऋणी आहे. त्यांच्याबद्दल वैर बाळगावं असं माझ्या स्वप्नातही येणार नाही. मग प्रत्यक्ष इथं त्यांचा घात कसा बरं करावा? त्यापेक्षा आग लागो या आयुष्याला. शस्त्रविद्येचा आम्ही जो अभ्यास केला त्याची प्रौढी गुरुजनांना मारून आम्ही मिरवावी का? देवा, ज्यांच्या कृपेनं वर प्राप्त करून घ्यावा त्यांच्यावरच कृतज्ञपणानं मी कसं बरं उलटावं? अहो, मी काय भस्मासूर आहे? अर्जुनाच्या मनाचा मोठेपणा आणि त्याच्या मनातली अस्वस्थता या दोन्ही गोष्टींचं दर्शन इथं आपल्याला घडतं.